सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. आगामी निवडणुकीत सेना भाजपची युती जाहीर झाली आहे. तरीही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्या उमेदवारीला भाजपा कार्यकर्त्यांचा विरोध अद्याप कायम आहे. राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली कणकवली येथे झालेल्या भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीत राऊत विरोधाचा सूर पुन्हा उमटला. आधी मुख्यमंत्र्यांशी चर्चा, नंतरच राऊत यांचा प्रचार अशी भूमिका प्रमोद जठार यांच्यासह कार्यकर्त्यांनी घेतली आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आगामी लोकसभा निवडणुकीत सेना भाजपची युती झाली आहे. रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात सेनेचे विद्यमान खासदार विनायक राऊत पुन्हा निवडणूक रिंगणात आहेत. तथापि राऊत यांनी मागील पाच वर्षात भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सापत्नपणाची वागणूक दिली असा संताप व्यक्त करत राऊत यांच्या उमेदवारीला भाजपा कार्यकर्त्यांनी विरोध केला. पक्षाने कारवाई केली तरी बेहत्तर, पण राऊत यांचा प्रचार करणार नाही, प्रसंगी घरी बसू अशा तीव्र भावना कार्यकर्त्यांनी राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासमोर मांडल्या. आधी मुख्यमंत्र्यांशी चर्चा, नंतरच लोकसभा निवडणुकीत उमेदवाराचा प्रचार अशी सडेतोड भूमिका जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी मांडली. यावेळी लोकसभा संयोजक आमदार प्रसाद लाड, रत्नागिरी जिल्हाध्यक्ष बाळ माने, संघटक सतीश धोंड, माजी जिल्हाध्यक्ष अतुल काळसेकर, प्रदेश चिटणीस राजन तेली, ॲडव्होकेट अजित गोगटे, संदेश पारकर, अतुल रावराणे, स्नेहा कुबल आदींसह शेकडो भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
या सगळ्या लोकांच्या भावना, तीनशे लोकांच्या असलेल्या प्रातिनिधिक भावना या ठिकाणी आमच्या दोन्ही नेत्यांनी आज जाणून घेतल्या.
अ, कार्यकर्त्यांनी किंवा जिल्हा कार्यकारिणीमधले आपले जे काही सदस्य आहेत, त्यांनी नेमक्या काय भावना व्यक्त केल्या?
सगळ्यांच्या भावना तीव्र होत्या. त्या भावनामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये जे कोण खासदार जे खासदार या ठिकाणी होते, युतीचे होते खासदार, परंतु त्यांनी ज्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना निधी देण्याची गरज होती तेवढ्या प्रमाणात म्हणजे काहीच निधी दिला नाही. त्यानंतर जे काही सहकार्य योग्य प्रकारे व्हायला पाहिजे ते झालं नाही. त्यामुळे त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना फार तीव्र होत्या. भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार त्या ठिकाणी देण्यात यावा आणि बदल्या इतर ज्या काही सीट्स आहेत, ज्या काही अजून लोकसभेच्या सीटच्या अजून अदलाबदली करायची आहे, त्या अदलाबदली करण्यामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये माननीय सुरेश प्रभूजींना उमेदवारी देऊन या सीटमध्ये सुद्धा अदलाबदल करावी असा आग्रह या सगळ्या जमलेल्या सगळ्या प्रतिनिधींचा होता. अनेक त्या ठिकाणी त्यांनी भावना तीव्र, मी म्हटलं टोकदार भावना होत्या, त्या त्यांनी व्यक्त केल्या. तरीसुद्धा आणि शेवटी आम्ही एक मागणी त्यांच्याकडे केली, आमच्या या सगळ्या भावना तुमच्या माध्यमातून आम्हाला मुख्यमंत्र्यांकडे पोहोचवायच्या आहेत आणि जो काही सिंधुदुर्ग रत्नागिरीवरती मग त्या खासदारांच्या माध्यमातून असेल किंवा इतर कुठल्या प्रोटोकॉलच्या माध्यमातून जो काही अन्याय झाला आहे तो या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन रवींद्रजी चव्हाण आणि प्रसादजी लाड यांच्या माध्यमातून यांच्यासोबत जाऊन माननीय मुख्यमंत्र्यांसोबत सोबत बैठक घेऊन आमच्या या सगळ्या लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी मांडायचं आहे, अशा प्रकारचं अंतिम त्या ठिकाणी झालं. <clears throat> त्यामुळे या सगळ्या टोकदार भावना पुन्हा एकदा मुंबईमध्ये जाऊन माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून त्याच्यावरती चर्चा करून नंतरच योग्य तो निर्णय घेतला जाईल असं त्या ठिकाणी ठरलं. नाही म्हणून आहे, रोजगार नाकारला नाकारणारे पक्ष असतील तर आपण भविष्यामध्ये रोजगार कसा निर्माण करणार असे अनेक प्रश्न होते. सगळ्यांचे प्रश्न आणि सगळ्यांचे भावना टोकदार होत्या, तीव्र होत्या. त्यामुळे या भावना क त्या ठिकाणी माननीय दोन्ही महोदयांनी बंधू माहिती करून घेतल्या. परंतु एका गोष्टीवर मात्र एकमत सगळ्यांचं होते की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच पुन्हा व्हायला हवेत, या मताशी सगळे कार्यकर्ते, आमचा पक्ष एक संघ आहे आणि या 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 जिल्ह्यामध्ये, या दोन्ही जिल्ह्यामध्ये मिळून भारतीय जनता पक्षाची दोन लाखापेक्षा जास्त मतं आहेत आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आणि भारतीय जनता पक्षाचा मतदार त्या ठिकाणी या लोकसभेमध्ये खासदार कोण हवा हे ठरवणार, एवढं मात्र निश्चित. भारतीय जनता पक्षाचा उमेदवार द्यावा यासाठी प्रयत्न सातत्याने चालू आहे आणि माननीय सुरेश प्रभूंसाठी आम्ही प्रयत्न करतो. That's all. मला वाटते आमच्या या पुढच्या बैठकीची कडी आहे माननीय मुख्यमंत्र्यांसोबत बैठक, त्यावर सातत्याने होत असलेला या लोकसभेवरचा भारतीय जनता पक्षावर होणारा अन्याय आणि इतर सगळ्या गोष्टी या मला वाटते याची उहापोह चर्चा होईल आणि मला वाटते एक दोन तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी बैठक होईल, त्या बैठकीतनं चांगलं ते निष्पन्न बाहेर पडेल असा मला विश्वास आहे. तरीसुद्धा आमचे सगळे कार्यकर्ते पक्ष संघटनेशी बांधील आहेत. आमची दोन लाख एक गठ्ठा मतं त्या ठिकाणी पडतील आणि येणारा खासदार हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता ठरवेल, एवढं मात्र तुम्हाला मी निश्चित सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.